सध्या Zee मराठी वाहिनीवर सुरू असलेल्या प्रसिद्ध मालिकेचा रिमेक झी टी व्ही या हिंदी वाहिनीवर होणार आहे. कोणती आहे ती मालिका जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि चला तर मग जाणून घेऊया Zee मराठी वाहिनीची कोणती लोकप्रिय मालिका आहे जिचा रिमेक झी टी व्ही या हिंदी वाहिनीवर होणार आहे. ती मालिका आहे लक्ष्मी निवास. लक्ष्मी निवास या मालिकेचा हिंदी रिमेक झी टी व्ही या वाहिनीवर होणार आहे. लक्ष्मी निवास या हिंदी मालिकेची झलक झी टी व्ही या वाहिनीने प्रदर्शित केली आहे. लक्ष्मी निवास ही मालिका सुरुवातीपासूनच एक तासांची महामालिका होती. टेलिव्हिजन इतिहासात पहिल्यांदाच अशी महामालिका प्रदर्शित केली जात होती. ही मालिका झी मराठीच्या टी आर पी यादीत अव्वल क्रमांकावर असते. या मालिकेतील सिद्धू आणि भावनाची जोडी प्रेक्षकांना फारच आवडली. तसेच जयंत आणि जान्हवीची जोडी देखील प्रेक्षकांना खूप आवडली. या मालिकेला प्रेक्षकांनी भरपूर प्रेम दिलं, म्हणूनच या मालिकेचा आता झी टी व्ही या वाहिनीवर लक्ष्मी निवास या मालिकेने रिमेक होणार आहे. तुम्ही झी टी व्हीवरील लक्ष्मी निवास मालिका पाहणार का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि झी मराठीवरील पारू या मालिकेचा रिमेक देखील झी टी व्ही या वाहिनीवर वसुधा या नावाच्या मालिकेने आहे. आणि Zee मराठी या वाहिनीची प्रसिद्ध जुनी मालिका तुला पाहते रे या मालिकेचा रिमेक देखील तुमसे तुम तक या नावाने झी टी व्ही या वाहिनीवर आहे. अशीच आणखी कोणती मालिका आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.